विधानसभेत बोलत नाही मग तालुक्यात विकासाची कामे कशी झालीत? आमदार काशीराम पावरा यांचा विरोधकांना सवाल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात अर्थे येथे कवी कुसुमाग्रज माध्यमिक विद्यालयात सभा घेण्यात आली. महायुतीचे उमेदवार आमदार काशीराम पावरा यांनी यावेळी बोलताना विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. ते म्हणाले की विधानसभेत मी बोलत नाही असा आरोप काहींनी केला होता, परंतु विकासाची कामे करून घेण्यासाठी घटनेने अनेक प्रकारची आयुधे लोकप्रतिनिधींना दिली आहेत. केवळ पत्र देऊन देखील काम होत असते, तसे नसते तर तालुक्यात कामे झालेली दिसली असती का, असा सवाल करीत त्यांनी विरोधकांचा आरोप खोडून टाकला. आमदार अमरीशभाई यांच्या नेतृत्वात चाळीस वर्षात झालेला विकास पाहून काही राजकीय लोकांनी उमेदवार उभा केला नाही, त्यांनी थेट मुंबई गाठली असे आमदार पावरा यांनी सांगितले. यावेळी वणावल, तराडी, विखरण, वाघाडी गट गण भागातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आता मी जर बोलतच नाही तर पंधरा वर्षापासून जे मी काम करतो आहे, मग हे न बोलता कसं काय काम झालं आपल्या तालुक्यामध्ये? आणि त्यामुळे त्या नेत्यांना आपल्या तालुक्यामध्ये त्यांना समजून गेलं. ते परत गेले मुंबईला. परत मुंबईला जाऊन त्यांनी शिरपूर तालुक्याचा चाळीस वर्षाचा विकास बघितलं त्यांनी आणि त्यांनी उमेदवार देण्यासच सोडून दिलं. ऑटोमॅटिक त्यांना समजमध्ये येऊन गेलं की इथं आपण उमेदवार देऊन फायदा नाही आहे.